नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. खरं तर आज आहे ना खूप दिवसानंतर मी व्हिडिओ शूट करायला घेते, पण म्हटलं चला आता खूप मोठी दांडी मारली गेली, आता सुरुवात करूया म्हटलं. काय एक दोन दिवसाआड, एक दोन दिवसाआड व्हिडिओ येतीलच. आणि आज पण जायचंच आहे मला, जो मी मास्टर क्लास जॉईन केला आहे ना मेकअप आर्टिस्टचा, तर तिथं जायचं आहे. पण झाला आहे आता 15 दिवसाचा कोर्स पूर्ण झाला आहे आणि अजून 15 दिवस राहिले. तर आता हे 15 दिवसामध्ये आमच्या मॉडेल वगैरे असं असणार आहे, म्हणजे मॉडेलवर आम्हाला मेकअप लुक करायचं आहे. तर त्याच्यासाठीच आज जायचं आहे. आज थोडं लवकर जायचं आहे आम्हाला. आता वाजलेत सकाळचे 7. आमचे सगळे झाले आंघोळी वगैरे, तर मुलांचा टिफिन करते. 7:30ला मुलं जातील आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांचा स्वयंपाक वगैरे घरातले कामं आवरून मी पण निघेल. तर छोटासा राहील व्हिडिओ तिथलं, फक्त एक छोटंसं तुम्हाला मी दाखवेल शूट करता आलं तर. आणि चला मग करते आता स्वयंपाक वगैरे आणि बोलू थोड्या वेळानंतर. बाय. आज उशीर झाला आहे थोडासा, त्याच्यामुळे मुलांना आज म्हटलं भाजी न देता मस्तपैकी पापडचा चुरमा देणार आहे मी आणि त्यांना आवडतो. भाजी तरी एवढे आवडीने खात नाही ते, इतक्या आवडीने पापडचा चुरमा खातात ते. मस्त पोळी, पापडचा चुरमा आणि थोडासा चिवडा देऊन देईल.
अरे बाबा, नाही का करून द्या मला.
चला मस्त गवती चहा टाकून चहा करायचा आहे आज. अद्रक पण टाकायचं आहे, पण थोड्या वेळाने टाकेल, नाही तर मग तो चहा फाटून जातो लगेच. मुलं गेले आता आणि आता आमच्यासाठी स्वयंपाक करतो.
झालं.
झालाय माझा स्वयंपाक आता. आता पटापट किचन ओटा आणि भांडे वगैरे आवरते आणि मग निघायचं आहे मला 9:30 वाजताच, कारण आज मॉडेल आहे, मी तुम्हाला आधीच म्हटलं.
काय नाही, तवा कढई एकदम खराब झालेले आहे माझेवाले सगळे. आता सध्या घाई गडबड आहे ना, कृष्णाच धुवून घेते बऱ्याचदा भांडे. आता क्लास वगैरे झाला की किचन आवरायला काढायचं आहे मला, तेव्हा करेल सगळं क्लीन. दुर्वा निवडता ये. किती? 21?
21.
पूर्ण हार पण बनवताना काय काय जण?
हा, पण आता वेळाने पडत होतो. पहिले बनवायचो लहानपणी.
लहानपणी बनवायचे का? आम्ही चांदणीच्या फुलांचे माळा बनवायचो खूप साऱ्या. चला, 8:30पर्यंत मला जायचं होतं आणि त्याच्यामुळे माझी सगळी धावपळ चालू होती की पटापट सगळं आवरून घेते, कारण तिथून यायला पण मला उशीर होणार होता. आज आमचं मॉडेल शूट होतं आणि म्हणजे मॉडेल होणार होते आमच्या सगळ्यांच्या आणि त्याच्यानंतर आम्हाला ते शूट पण करायचं होतं, फोटोज, रील वगैरे असं, आणि त्याच्यामुळे आम्हाला वेळ पण होणार होता. मग तिकडून आल्यानंतर सगळं घरी पसारा आणि दिवसभर पण म्हणजे आवरून गेलेलंच बरं असं म्हणून मग मी कपडे मशीनला लावून दिले आणि झाडून घेतलं, पुसून घेतलं, किचन ओटा, भांडे सगळं काही क्लीन झालं होतं, स्वयंपाक झालेला होता. फक्त एवढी एक गोष्ट होती की 1:30ला जेव्हा मुलं घरी येतील तेव्हा मी नसेल त्यांना वाढण्यासाठी किंवा काय, असं एक एवढा एक महिना आहे ना, मी ही खंत खूप म्हणजे माझ्या मनाला होती की मुलं घरी येतात आणि मी तेव्हा नसेल बुवा त्यांच्याजवळ, असं मला म्हणजे सतत वाटत होतं. पण मग म्हटलं ठीक आहे, एवढा एकच महिन्याची तर गोष्ट आहे. सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मग मी आली इकडं मास्टर क्लासला आणि मॉडेल जी आहे त्या मॉडेलची आज आता क्रिम्पिंग वगैरे आम्हाला करून घ्यायची होती आधी.
काही नाही, साडी लेवायची का व्हिडिओ?
यूट्यूबसाठी.
तू नंतर बोलते का पहिले व्हिडिओ करून घेते का?
बाकीच्या गोष्टी नंतर बोलते, जेव्हा बोलता आलं तेव्हा बोलायचं, नाही बोलता आलं मग नंतर बोलायचं.
हा, बाहेर निघा. मला सांगशील शॉर्टकट म्हणजे कसं? हे माझ्या पोरं बी तयार करत आहेत ना व्हिडिओ, ते म्हणे मम्मी म्हणे हे कसं करतात, म्हटलं मला जे नाही बोलतो तुला तर काय सांगू.
चालेल ना? अगं ते ॲप आहे, मी सांगते तुला.
सांगशील हा? ओढणी नंतर घेऊ आपण.
तुम्हाला घेतलं चालेल का ब्लॉगमध्ये?
ओढणी बांगड्या आहे ना, हे ठेवून
हो, चालेल ना.
नाही, पण तुमची इच्छा
हा, आम्हाला घेतलं तरी चालणार आहे.
चल ये इकडं.
आहे का बाबा असं?
नाही बघ कोणाला.
मग चालेल चालेल, आम्हाला पण घेतलं तरी चालेल.
इकडे पहा, या आमच्या मधू मॅडम आहे, इकडे ही दिव्या.
Hello, hi hi.
आणि आता आलोय आम्ही इकडे पार्लरमध्ये आणि क्रिम्पिंग चालू आहे.
इकडे नका दाखवू
आज मॉडेल आहे, पहिला दिवस आहे मॉडेलचा. मी या मॅडमांकडे क्लास लावलाय, मधू मॅडमांकडे.
बेस्ट लक सगळ्यांना.
Thank you. Crimping झाल्यानंतर बोलू आपण, मेकअप सुरू होईल ना तेव्हा. बाय.
फास्ट घ्या.
आता तिकडं बघ, त्या साईडला बघ.
1300 4.
तुला सांगते मी काढ असं.
मला काढायला घ्या.
थेरी आमची झालेली होती आणि आता 15 दिवस झाल्यानंतर आता आमचे मॉडेल लूक सुरू झालेले आहेत आणि आम्हाला वेगवेगळे 5 असे मॉडेल करायचे होते. आजची मॉडेलचा लूक होता साऊथ इंडियन. तर जी मॉडेलने माझ्या घातलेली ना साडी, ती माझीच साडी आहे आणि त्याचं ब्लाऊज पण तुम्हाला खूप आवडलं होतं. त्याचा तुम्ही फोटो पण मागितला होता, पण मग मला तेव्हा लक्षात नाही. नेक्स्ट टाईम मी लवकरच तुमच्यासोबत त्या ब्लाऊजचा व्हिडिओ फोटो शेअर करणार आहे. आणि या क्लासमध्ये आम्ही टोटल 12 स्टुडंट होतो. 12 जणांचे 12 मॉडेल या ठिकाणी होणार आहेत. मेकअप झालेले आहे आमचे सगळ्यांचे आणि सगळ्या ज्या मॉडेल तयार झालेल्या आहेत ना, मी त्यांचा एक लूक दाखवते तुम्हाला सगळ्यांना.
कडी लावली म्हणे. बॉक्स आहे का ग तिथं दिव्या पिन सर?
इकडं मधुताई आहेत.
त्यांच्यासोबत त्याला ते आता बोलायला नाही सांगितलंय तिला.
ही काय आपली वाली? नाही, ती बोलणारच नाही काही. हे बघ मम्मी, 1, 2, 3, 4, 5.
मॉडेलचं शूट झालं, फोटोशूट आणि रील वगैरे. त्याच्यानंतर घरी आली. घरी आज माझ्याकडे हा डोळ्याचा मेकअप होता आणि ह्या दीदीचा पण मेकअप झाला, तिची पण रील फोटो वगैरे असं मी घेतलं. आणि तुमच्यासोबत मी रील शेअर पण केली होती यूट्यूबला पण आणि इन्स्टाला पण. तर कसा झाला होता आजचा माझा मेकअप, म्हणजे दोघं मेकअप कसे झाले होते ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असा होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. अजून पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत नमस्कार.